Ambegaon तालुक्यातील मंचर येथे भक्तेमळा, जुना चांडोली रोड, यस कॉर्नर परीसरात दिवसा ढवळ्या बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मंचर येथे शेतातील बिबट्याच्या मुक्त संचाराचा व्हिडिओ स्थानिक नागरिकांनी मोबाईलमध्ये काढला असून सदर व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. पूर्वी कधीतरी शेतात रात्रीच्या वेळी बाहेर पडणारा बिबट्या आता अगदी शहरालगत दिवसाढवळ्या शेतात फिरत असलेला बिबट्या वारंवार दिसू लागला आहे. या अगोदर मंचर शहर हद्दीतील एस कॉर्नर, गांजाळेमळा, बानखेलेमळा, जाधवमळा, मोरडेवाडी येथे बिबट्याचे दिवसा दर्शन झाल्याच्या घटना घडल्या आहेत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे. बिबटे अन्न पाण्याच्या शोधात बाहेर पडत आहे. दुपारच्या सुमारास अनेक शेतकरी, महिला, मजूर शेतात शेतीची कामं करत असतात. त्यामुळे अशा प्रकारे बिबटे दिवसा ढवळ्या दिसू लागल्याने शेतकरी, महिला व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने याबाबत योग्य पावले उचलावी व बिबट्याला जेरबंद करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.